नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या भूगोल विषयातील भूमी उपयोजन या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, खालील विधाने तपासा, अयोग्य विधान दुरुस्त करा. यातील पहिलं विधान आहे, खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग नाही. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आहे, खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग आहे. दुसरं विधान आहे, केंद्रीय व्यवहार विभागात कारखाने असतात. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आहे, केंद्रीय व्यवहार विभागात दुकाने, बँका, कार्यालये असतात. तिसरं विधान आहे, नागरी वस्तीत सर्वात जास्त क्षेत्र निवासी कार्यासाठी वापरले जाते. हे विधान बरोबर आहे. चौथं विधान आहे, ग्रामसेवक सात बाराचा उतारा देतो. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आहे, तलाठी सातबाराचा उतारा देतो. पाचवं विधान आहे, ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्राला जास्त जमीन असते. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आहे, ग्रामीण भागात शेती क्षेत्राला जास्त जमीन असते. सहावं विधान आहे, उतारा क्रमांक सात हे अधिकार पत्रक आहे. हे विधान योग्य आहे. सातवं विधान आहे, उतारा क्रमांक बारा हे फेरफार पत्रक आहे. हे विधान अयोग्य आहे. दुरुस्त विधान आहे, उतारा क्रमांक बारा हे पीक पाहणी पत्रक आहे. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, भौगोलिक कारणे लिहा. यातील पहिलं विधान आहे, नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. उत्तर, शहरांमधून लोकसंख्या सतत वाढत आहे. वाढत्या लोकसंख्येबरोबर शहरी भागातील समस्या आणि ताणतणावही वाढत आहेत. रुग्णालय, टपाल कार्यालय, पोलीस स्टेशन, पोलीस ग्राउंड, शाळा, महाविद्यालये, विद्यापीठे या सुविधांमुळे ताणतणाव कमी होण्यास मदत होते. म्हणून नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. दुसरं विधान आहे, शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंदही केली जाते. उत्तर, जमीन कुठल्याही प्रकारची असली तरी तिची नोंद असणे गरजेचे आहे, अन्यथा यातून जमिनीविषयीचे वाद निर्माण होऊ शकतात. त्यामुळे बिगर शेतजमीन असलेल्या मालमत्तेची सुद्धा नोंद केली जाते. या नोंदीत सिटी सर्व्हे क्रमांक, अंतिम प्लॉट क्रमांक, कराची रक्कम, मिळकतीचे क्षेत्रफळ, वहिवाटीचे हक्क इत्यादी माहिती असते.
तिसरं विधान आहे, भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. उत्तर, विविध देशांमध्ये भूमी उपयोजनाचे प्रमाण वेगवेगळे असते. जमिनीची उपलब्धता, देशातील लोकसंख्या, तिची गुणवत्ता व आवश्यकता यानुसार भूमी उपयोजनाच्या प्रकारात फरक पडतो. या सर्व घटकांच्या आधारे भूमी उपयोजन वर्गीकरण करता येते आणि त्या प्रदेशातील विकासाची पातळी समजावून घेता येते. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? उत्तर, ग्रामीण भागात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. शेतीपूरक व्यवसायही ग्रामीण भागात आढळतात. त्याचा ग्रामीण वस्तींच्या स्थानांवर परिणाम झालेला आढळतो, म्हणून अशा वस्ती शेती क्षेत्रालगत आढळतात. तसेच ग्रामीण भागात निवासी क्षेत्राला कमी जमीन असते तर शेती क्षेत्राला जास्त जमीन असते, म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते. दुसरा प्रश्न आहे, भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक सांगा. उत्तर, ग्रामीण आणि नागरी भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक वेगवेगळे आहेत, ते पुढीलप्रमाणे. ग्रामीण भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक ते आहेत हवामान, मृदा, उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, नैसर्गिक साधनसंपत्ती, सरकारी धोरण. नागरी भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक त्यामध्ये आहेत भूक्षेत्राचे स्थान, नैसर्गिक साधनसंपत्ती, गृहनिर्माण धोरण, वाहतूक मार्ग, औद्योगिकीकरण, व्यापार, क्रीडांगण व मनोरंजनाच्या सुविधा आणि सरकारी धोरण. तिसरा प्रश्न आहे, ग्रामीण व नागरी भूमी उपयोजनातील फरक स्पष्ट करा. उत्तर, ग्रामीण भूमी उपयोजनात शेतीचे क्षेत्र जास्त असते तर नागरी भूमी उपयोजनात शेती क्षेत्र कमी असते. ग्रामीण भूमी उपयोजनावर हवामान, मृदा, जलसिंचनाची सुविधा असे नैसर्गिक घटक परिणाम करतात, तर नागरी भूमी उपयोजनावर गृहनिर्माण धोरण, वाहतूक मार्ग, औद्योगिकीकरण, व्यापार यांसारखे मानवनिर्मित घटक जास्त परिणाम करतात. ग्रामीण भागात लोकसंख्या कमी असल्याने तेथे सार्वजनिक सुविधा कमी असतात, तर नागरी भागात लोकसंख्या जास्त असल्याने सार्वजनिक सुविधा जास्त प्रमाणात निर्माण कराव्या लागतात. चौथा प्रश्न आहे, सात बारा उतारा आणि मिळकत पत्रिका यातील फरक स्पष्ट करा. उत्तर, सात बाराची नोंद ही महसूल खात्याकडे केली जाते, तर मिळकत पत्रिकेची नोंद नगर भूमापन विभागाकडे केली जाते.
सात बारामध्ये शेतजमिनीची नोंद केली जाते, तर मिळकत पत्रिकेत बिगर शेतजमिनीची नोंद केली जाते. सात बारा कागदपत्रात जमीनधारकांचा मालकी हक्क, कर्जाचा बोजा, शेतजमिनीचे हस्तांतरण, त्यातील पिकाखालील क्षेत्र यांची माहिती असते. तर मिळकत पत्रिकेत सिटी सर्वे क्रमांक, अंतिम प्लॉट क्रमांक, कराची रक्कम, मिळकतीचे क्षेत्रफळ, वहिवाटीचे हक्क ही माहिती असते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण Bhumi Upayojan या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.